आपण नाशिकच्या पाहत आहोत शिवसेना ठाकरे पक्षाला मोठे खिंडार पडले असून मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात दोनदा निवडणूक लढवलेले शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार हे आपले काका व माजी आमदार मावतराव पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करत आहेत राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची गळती सुरूच असून नाशिकच्या येवल्यात माझे आमदार मावतराव पवार यांच्यासह शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार या काका पुतण्यानं मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे आज दुपारी मुंबई येथे हा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला असून शेकडो कार्यकर्त्यांचा जथ्ता घेऊन संभाजी पवार हे मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आहेत संभाजी पवार यांच्यासोबत माजी आमदार मावतराव पवार युवासेना माजी प्रमुख बापू गायकवाड पंचायत समितीचे माजी सभापती व आदिवासी नेते प्रवीण गायकवाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अरुण खाळे विद्यमान संचालक कांतीलाल साळवे खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन दिलीपराव मेंगाळ पंचायत समितीचे माजी सभापती विठ्ठलराव आडशेरे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दीपक जगताप या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील प्रमुख ग्रामपंचायतींचे सरपंच विविध कार्यकारी सोसायटींचे चेअरमन व शेतकरी प्रतिनिधी हे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे या प्रवेश सोहळ्यामुळे येवल्याच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप आला असून याचा परिणाम होणार आहे पर मराठी दीपक येवला तालुक्याची गेल्या पंचवीस वर्षापासूनची विकासाची गोडजोड बघता मी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या समोर दोनदा विधानसभा निवडणूक लढलो परंतु स्थानिक जनतेचा रेटा आणि कार्यकर्त्यांचा रेटा हा जर बघितला तर विकासाच्या बरोबर आपण राहिलं पाहिजेत म्हणून माझे काका आदरणीय मारुतरावजी पवारसाहेब आणि यांनी अजितदादा पवारसाहेब आणि भुजबळ साहेब समीर भाऊ यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज मी हा प्रवेश अजितदादा पवार गटात निश्चित केलेला आहे मी शेकडो कार्यकर्त्यांसमोर आज साडेतीन वाजता अजित पवारसाहेबांच्या पक्ष कार्यालयात मी प्रवेश करत आहे